बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका विजया ब्राह्मणकर लिखित वृद्धांच्या जीवनावरील एक हृदयस्पर्शी कादंबरी सोनेरी सांज, भाग पहिला. आज संजीवनचा पाचवा वर्धापन दिन. संजीवन वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय उगेमुगे यांची चार दिवस आधीपासूनच वृद्धाश्रमात धावपळ सुरू होती. सावळा वर्ण व उंचीपुरी देहयष्टी असलेले डॉक्टर म्हणजे एक दिलखुलास व्यक्तिमत्व. आज सकाळी सकाळीच ते वृद्धाश्रमात दाखल झाले आणि नेहमीप्रमाणे जोरदार आरोळी ठोकली. अबे ओ छोटू, काय करतो बे? आणि त्यांच्या आवाजाने वातावरणात चैतन्य आलं. डॉक्टर साहेब आले वाटतं, एक दुसऱ्याला सांगू लागला. काय ताराबाई, स्वयंपाकाला झाली का सुरुवात? स्वयंपाक करणाऱ्या ताराबाईला डॉक्टर उगेमुगे म्हणाले, नाही जी, होते बातच. बाप्पा, हजार दीड हजार लोकांचा स्वयंपाक म्हणजे काय तोंडच्या बाता होत काय? आ? डॉक्टर साहेब म्हणाले. हे ऐकून तारासकट सगळेच हसायला लागले. हसता कायले माय माझ्या वा, चला भाजी चिरा, मी घालतो फोडणी. डॉक्टर संजयचं हे असंच असायचं. जिथे जातील तिथे हास्यांचे शिंपण आणि त्या त्या लोकांसारखंच बोलणं. अडाणी अशिक्षित लोकांसोबत त्यांच्या भाषेत एवढे बेमालूम बोलत असत की हे डॉक्टर आहेत असं कुणाला सांगूनही खरं वाटणार नाही. दुपारी बाराच्या नंतर जेवणाला सुरुवात झाली. त्याआधी देवाला आणि डोंगरावर विराजमान असल्या शंकराला नैवेद्य दाखवला आणि शांताबाई म्हणजे डॉक्टर उगेमुगेंच्या आई म्हणाल्या, भाऊ नैवेद्य दाखवला देवाला, आधी वृद्धांचे जेवण होऊ द्या, मग बाकीचे. शांताबाई एक प्रसन्न व्यक्तिमत्व. खुरटा बांधा, गोरा रंग, पांढरे शुभ्र केस, सगळीकडे त्यांची बारीक नजर असायची. वृद्धांची जेवणं आटोपल्यावर खुर्च्या बाजूला करून भिंतीशी एका बाजूला टेबलं लावली आणि निमंत्रितांच्या जेवणाला सुरुवात झाली. बेत साधाच होता. बेसन, भरीत, भाकरी, फोडणीचा भात, सलाद आणि पातळ भाजी. बेसन सरितानं केलं होतं. नुसती सरिताच नव्हे, डॉक्टर सरिता, डॉक्टर उगेमुगेंची धर्मपत्नी. साडी खोचून विटाच्या चुलीवर सरिता एवढ्या लोकांचं बेसन करायची. मोठेपणाची आणि डॉक्टरकीची झूल वृद्धाश्रमाबाहेर ठेवून तिच्या हाताला खरंच चव होती. येणाऱ्यांची रीग लागली. भाऊबीजेचा दिवस असूनही लोक येत होते. बाहेर गाड्यांची नुसती रांग.
गप्पा टप्पा हसणं यांनी सारं वातावरण आनंदाने नाहून निघालं होतं. वृद्धही पाहुण्यांमध्ये मिसळून गेले. हे असलं माणसांचं येणं जाणं त्यांना हवं हवंसं वाटायचं. आपल्या माणसांपासून असे दूर असलेले हे वृद्ध इथल्या माणसांमध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांमध्ये माणूसपण शोधत होते. हळूहळू गर्दी कमी झाली. तिथले काम करणारे मागचं सगळं आवरू लागले. डॉक्टर साहेबांनी सगळीकडे नजर फिरवली. एक वेगळंच समाधान मनात दाटून आलं. वृद्धाश्रमाच्या इमारतीतून ते बाहेर आले. समोर बघितलं, ब्राह्मणकर साहेब बागेमध्ये काही सूचना करताना दिसत होते. त्यांचं हे असंच असायचं, एक मिनिट जाग्यावर थांबणार नाहीत. सगळी झाडं, सगळा परिसर स्वतः जातीनं फिरून बघतील. काहींना खत द्यायला सांगतील, काहींना पाणी द्यायला सांगतील, काही झाडांचं पाणी तोडायला सांगतील. कधी लॉनची कटिंग, कधी झाडांची कटिंग करायला सांगत, कधी हातात कात्री घेऊन स्वतः करीत. त्यांच्यासोबत सुधाकर भाऊ गोमासेही दिसत होते. डॉक्टर साहेब मग पहाडावरील शिवमंदिरात गेले. पायातील चप्पल काढून ते मंदिराच्या चार पायऱ्या चढले. घंटा वाजवली. घंटेचा नाद वातावरणात विरून गेला. मूर्तीसमोरच्या नंदीला हात लावून नमस्कार केला. गाभाऱ्यातले पिंडीचे आणि निळकंठाच्या मूर्तीचे, आदिमाता पार्वतीचे दर्शन घेतले. मग विठ्ठल रखुमाईचे आणि दुर्गामातेचे दर्शन घेऊन ते बाहेर आले. मंदिराच्या बाजूच्या पवनचक्कीकडे बघितलं. या पवनचक्कीमुळे वृद्धाश्रमाला आता वीज कपातीचा फटका बसणार नव्हता. मंदिराच्या समोर उभं राहून त्यांनी समोरच्या हिरव्या गार डोंगराकडे एक नजर टाकली. दिवाळीचे दिवस असल्याने सगळीकडे हिरवळ छान फुलली होती. झाडं फुलांनी बहरून आली होती. काही वर्षांपूर्वी लावलेली रोपं आता बाळसेदार झाली होती. वरून ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग छान दिसत होती. त्याच्या बाजूला वृद्धाश्रमाची इमारत, मग मध्ये लॉन, थोडं वर झोपडी आणि आणखी थोडं वर आलं की उजवीकडे हॉस्पिटल. आजूबाजूच्या खेड्यातील बरेच लोक हॉस्पिटलमध्ये यायचे. दवाखान्यातील डॉक्टर मेश्राम रुग्णांची व्यवस्थित काळजी घ्यायचे. पुन्हा डॉक्टरांचं लक्ष समोरच्या शेतामध्ये काम करत असल्या मजुरांकडे गेलं. हिरव्यागार शेतात मजूर राबत होते. आता ब्राह्मणकर साहेब समोरच्या शेतात सूचना करताना दिसत होते. ॲडिशनल कलेक्टर म्हणून रिटायर्ड झाले ब्राह्मणकर साहेब एकदा कामाला लागले की तिथल्या मजुरांमध्ये अगदी मिसळून जात. हे असं इतरांमध्ये मिसळणं माणसाला अधिक मोठं करतं. डॉक्टर साहेबांनी मनगटावरील घड्याळाकडे बघितलं. साडेपाच होऊन गेले होते. अंधार दाटू पाहत होता. पाहता पाहता अंधाराची गडद साय वातावरणात पसरू लागली. चला निघायला हवं. सरिता जाताना सांगून गेली होती, लवकर या, भाऊबीज आहे, नेहमीसारखा वेळ नका करू.
भाऊ बीज म्हणून त्यांनी आकाशात पश्चिमेकडे बघितलं. चंद्राची कोर उगवली होती. अशी कोर फार कमी वेळ दिसते आकाशात. पावणे सहाच्या पुढे अगदी थोडा वेळ. स्त्रिया ओवाळण्यासाठी या चंद्रकोराची आतुरतेने वाट पाहतात. ते खाली उतरू लागले तसा खालून त्यांच्या आईचा बोलण्याचा आवाज आला. चला ओवाळा पटपट, चंद्रकोर जास्त वेळ नाही राहत. डॉक्टर साहेब खाली आले तर आरतीचं तबक घेऊन वृद्ध स्त्रिया चंद्राला ओवाळीत होत्या. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं. कुणाला भाऊ होते, कुणाला नव्हतेही. आजवरच्या आयुष्यात अनेक साथ सुटले होते, काही असूनही सुटल्यासारखे होते. सर्व नात्यांचे रंग फिके झाले होते. वृद्धत्वाचा एकच रंग आश्रमातील रंगीबेरंगी रंगात मिसळून गेला होता. आई, तू येतेस? डॉक्टर संजय आईजवळ येऊन म्हणाले. हो येते. चल, मी तुला मामाकडे सोडून देतो. पण मग इथे? असं कर संजू, आता मला घेऊन चल, पण सकाळी पुन्हा इथं आणून सोड. आपण इथं नसलं की एकाचा पायपोस एकाच्या पायात राहत नाही. प्रत्येकाला वाटते की आपलंच साऱ्याने ऐकलं पाहिजे. काम टाळतात मग लोक. हो व माय, उद्या आणून सोडतो तुला, पर आता तर चाल. आता जर का उशीर झालं तर तुझी सून मले फैलावं घेईन. असं म्हणताच सारे खळखळून हसायला लागले आणि सुरकुतलेल्या चेहऱ्यावरचं हसू डॉक्टर साहेब न्याहाळीत राहिले समाधानाने. वाटलं त्यांना याचसाठी तर केला होता हा अट्टाहास. रेवतकर साहेबांकडे भाऊबीजेची सगळी तयारी झाली होती. प्रतिमा मामी आणि तिच्या सुनांनी स्वयंपाकाची तयारी केली. पाटबंधारे विभागाचे मुख्य अभियंता असलेले रेवतकर साहेब नुकतेच निवृत्त झाले होते. बाबा, तुम्ही बसा ना एका ठिकाणी, सरिता वडिलांना म्हणाली. अगं पण हा संजू येतील ना, आत्याही येणार आहेत सोबत, सरिता म्हणाली. सरिता ही डॉक्टरांच्या मामाची मुलगी. अगं पण सरिता, मला कळत नाही, कितीही मनाविरुद्ध झालं तरी तू एवढी शांत कशी काय राहू शकतेस? पण झालंय काय बाबा? हा संजू नुसता बाहेर असतो, त्याचं घराकडे लक्ष नाही. असं कोण म्हणतं? मला दिसत नाही का? घरचं बाहेरचं तूच बघतेस, पॅथॉलॉजी सांभाळतेस. आणखी एक राहिलं ना बाबा, मुलांकडे लक्ष. हसून सरिता म्हणाली. होय शांतनू, पल्लवीकडे तूच पाहायचं आणि ह्याने लष्कराच्या भाकरी भाजायच्या.
अहं, तसं नाही म्हणता येणार, असं म्हणून सरिताने इकडे तिकडे बघितलं. सगळे आपापल्या कामात व्यस्त होते. मग म्हणाली, बाबा ते जे करतात ते वाईट नाहीच ना? पूर्वी मलाही फार वाटायचं की इतरांसारखा म्हणजे चार चौघांसारखा संसार करावा, दोघांनी मुलांना घेऊन हिंडावं फिरावं, सिनेमा बघावा, ह्याने जास्तीत जास्त वेळ घरात द्यावा. पण बाबा तसं काहीच घडत नव्हतं माझ्या मनासारखं. मन खट्टू व्हायचं, मी रागावायचे, चिडायचे ह्यांच्यावर. पण याचा त्यांच्यावर काहीच परिणाम होत नव्हता. एक दिवशी मी यांच्या मनाचा ठाव घ्यायचं ठरवलं. जसजसे मी ह्यांना जाणत गेले तसतसे माझे अंतर्विरोध मावळत गेले. आणि मग एक दिवशी मला ते गवसले जे मी शब्दात सांगणे अशक्य आहे. याच्यातील सहृदयता, मानव संवेदना, त्याबाबतची कळकळ पाहून मी कित्येकदा रडले. आणि तेव्हा मला कळालं की हा माणूस सर्वसाधारण नाही, हा कुठल्याही चौकटीत बंदिस्त होणारा नाही. आणि मग मी माझ्या अपेक्षांची चौकटच काढून फेकून दिली बाबा. आता ते त्यांची कामं करायला मोकळे, मी घरची आणि घराशी संबंधित सर्व आघाड्या सांभाळते. तूही चार चौघीसारखी नाहीसच ना? बाबांच्या बोलण्यावर सरिता हसली. बाबा, मी तुमच्यासाठी एक गंमत आणली आहे, विषय बदलत सरिता म्हणाली. आणि बाबा आपल्या लाडक्या लेकीकडे पाहत राहिले. गोरीपान, नाजूक, अटकर बांधा, नाकीडोळी नीटस आणि कुरळे केस. सरिताने बॅगेमधून एक जाडजूड पुस्तक काढलं आणि ते बाबांना देत म्हणाली, घ्या बाबा, खरं तर हे मी तुम्हाला मागे वाढदिवसालाच देणार होते, तेव्हा मिळालं नाही मला. आत्ता दुकानात चौकशी केली तर मिळालं. अगं पण आहे तरी काय, बघा तर. आणि रेवतकर साहेबांनी हातातील पुस्तकाकडे बघितलं. पुस्तकाचं नाव होतं बापलेक. इतक्यात बाहेर गाडी थांबल्याचा आवाज आला. आईला घेऊन डॉक्टर साहेब आले होते आणि दारात उभं राहून ते त्यांच्या नेहमीच्या स्टाईलने जोरात म्हणाले, अलख निरंजन. आणि सरिता नशिबाने भेटल्या ह्या अवलियाला कौतुकानं न्याहाळीत राहिली. असं आई नाही, चला आटपा लवकर लवकर, ताराबाई म्हणाली. तर मग? तिथली सिस्टर वर्षा म्हणाली, मग काय, जरा साख हातभार लावा ना वर्षाबाई, आता नऊ वाजले का नाश्ता द्या लागते सर्वायले, रोजच्या वाणी हातभार लावा. सावळी ठेंगणी ठुसकी, एक वेणी, मोठे दात अशी तारा म्हणाली. तर करूनच राहिली ना, कांदा मिरच्या चिरल्या, आता काय पोहे फोडणीस तर घालायचे आहे.
बाप्पा, कांदा मिरच्या चिरल्या तर मोठंच काम केलं, असं मनातल्या मनात म्हणत ताराने मानेला हिसका दिला. पोहे फोडणी घातले. ताराबाई, नाश्ता तयार आहे का? तिथे काम करणारा छोटू स्वयंपाकघरात येऊन म्हणाला. स्वयंपाकघर मोठं होतं. लांबच लांब ओटा, फ्रीज, मिक्सर असं सर्व काही किचनमध्ये होतं. किचनमधून जेवणाच्या हॉलमध्ये सर्व दिसत होतं. दोन्ही हॉलला जोडणारा ओटा, ओट्याखाली रोजची भांडी, एका बाजूला देवघर आणि ओट्यावरच जेवणाची भांडी ठेवली जायची. ताराबाई, मी काय म्हणतो, नाश्ता झाला का? तर करूनच राहिली ना, एकटीनं काय काय करावं? छोटूने पुन्हा विचारलं. ताराबाई पुटपुटत होती. छोटूनं जवळ जाऊन पाहिलं, पोहे तयार होते. त्याने मग लगेच बाहेर जाऊन बेल वाजवली. टन टन टन. नाश्त्याची घंटा ऐकताच कोणी हातातील माळ खाली ठेवीत, कोणी पोथीत कागदाचा तुकडा ठेवत, कोणी अंगावर शर्ट चढवत, कोणी चष्मा शोधून डोळ्यावर चढवत, तर कोणी लायब्ररीतून आणलेलं पुस्तक वाचण्याचं ठेवून डायनिंग हॉलमध्ये निघाले. जेवणाचा हॉल मोठा होता. हॉलमध्ये भिंतीजवळची जागा जोडून दोन्हीकडून जेवणासाठी लांबच लांब टेबलं लावली होती. बसायला मऊशार खुर्च्या, भिंतीवर थोरामोठ्यांचे फोटो होते. काही ठिकाणी सुविचार लिहिलेले होते. छोटूने सर्वांच्या प्लेटा तयार केल्या. वर्षा सिस्टरने पाण्याचे पेले भरले. तुम्ही बी खाऊन घ्या ना ताई, मेश्राम डागदर साहेब येतीलच ना आता, तारा म्हणाली. वर्षा सिस्टरने भिंतीवरच्या घड्याळाकडे बघितलं. दहा वाजायला आले होते. खिडकीतून तिने बाहेर बघितलं. पेशंट्स येताना दिसत होते. काय पाहता बाहेर, घ्या, मग दोन वाजून जाते. तारा पोह्यांची प्लेट भरून वर्षा सिस्टरला देत म्हणाली. घेते ना मी. कायले एवढ्या साजऱ्या पांढऱ्या साडीले डाग पडला म्हणजे? मगाशी कामात मदत करावी म्हणून कुरकुर करणारी तारा आता शांत झाली होती. काय पाहता माझ्याकडं? घ्या, खा. कामाच्या वक्ती धांदल होते म्हणून माणूस बोलते काय भी. तसं माह्या इथं ऐकते तरी कोण? आई असल्या म्हणजे सर्व गाडी व्यवस्थेशीर चालते. वर्षा सिस्टरने काहीही न बोलता पोहे संपवले आणि घासलेल्या भांड्यांचं टोपलं आत आणणाऱ्या पारूला म्हणाले, पारूबाई जी, ताराबाईला स्वयंपाकात मदत करा.
भांड्यांचं टोपलं खाली ठेवता ठेवता तिने फक्त वर्षाकडे तिरकसपणे बघितलं. अशा का पाहता? तर मग मले काय दहा दहा हात आहेत काय? आता कुठे भांडे झाली, अजून पुऱ्या जागेची झाडपूस व्हायची आहे. कमरेवर हात ठेवून पारू म्हणाली, थोडी भाजी वगैरे चिरून द्या, मी चलते. चाल दे, आणा भाजी इकडं. कोणती चिराची आहे? रागाने फणफणत पारू तिथे बसली. भनकन विळी समोर ओढली. इथला तनखारा नको दाखवू, माहे काम मले काय जड नाही. पारूच्या समोरची विळी स्वतःकडे ओढून घेत तारा म्हणाली, करावं तर मग साजरं मनापून करावं. असं तोंड कायले फुगवतं? असं मी तोंड फुगवतो? मोठ्या मोठ्या डोळ्यांनी पारूकडे बघत तारा म्हणाली आणि कामाला लागली. भराभर तिने स्वयंपाक केला. वांग्या बटाट्याची भाजी, वरण भात, पोळ्या, कढी, चटणी. पारूनेही लगेच भांडे लावले. तिकडे गाई म्हशींचं दूध काढून कॅनमध्ये भरलं जात होतं. दूध नेण्यासाठी गाड्या आल्या होत्या. तिथे असल्या यंत्रानं दुधातील फॅट्स मोजले जात होते. अरे छोटू, रवी, क्या करते हो? अरे भाई जल्दी जल्दी करो. तिथल्या जनावरांकडे लक्ष देण्यासाठी असणारे महाराज आपल्या खास शैलीत म्हणाले, ताराबाई, स्वयंपाक झाला का? झाडपूस करून पदराला हात पुसत पारू आत येत म्हणाली, कित्येक वाजले? बारा वाजले असेल ना? घ्या ना ताट, झाला माझा स्वयंपाक. पारूबाई, मंगानी पोहे नाही खाल्ले काय? कुठे टाइम भेटला? आता वृद्धाचे जेवण झाले का तू बी बसून जा. अन तू आता सिस्टर आली का मग बसू? तर आपण सर्व्या मगच बसू ना. चहा ठेवू काय उलिकसा? ठेवा ना. पोळ्या करता करता ताराने गॅसवर दोन तीन कप चहा ठेवला. पारूनं बेल वाजवली आणि ताटं घ्यायला सुरुवात केली. भराभर ताट वाट्या पुसल्या आणि अन्नाची भांडी उचलणार तेवढ्यात तारानं चहाचा कप पारूच्या हाती दिला. तू बी घे ना. घेतो. गरम गरम चहा पोटात जातात पारूचा थकवा कुठल्या कुठे पळाला. पारूबाई, एक काम करतं का? हम्म सुधाकर भाऊन महाराज पाहतं का जराशी? कायले? अव तथे जेवत नाही ना लवकर, सारायांचं निपटल्यावरच येते आहेत. चहा आहे देतो म्हणलं त्याले घुटघुट. पारूनं मग बाहेर येऊन दोघांनाही आवाज दिला.
काय को बुलावत हो? महाराज म्हणाले. चला तर. डोक्याला शेला गुंडाळी सुधाकर भाऊ म्हणाले. दोघंही आले. चपला बाहेर ठेवून स्वयंपाकघरात पाय ठेवला. तारानं गरम गरम चहा कपात ओतला. घे पारूबाई, दे त्याले. आज काहे की सब्जी बनाये हो? अतिशय खड्या आवाजात महाराज म्हणाले. वांग्याची. बैंगन की? वृद्ध हळूहळू आत येऊ लागले. आपापली जागा घेऊन बसू लागले. पारू सर्वांना गरम गरम जेवण वाढत होती. मंगलाबाईंनी नेहमीप्रमाणे वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरींचे असे म्हणून जेवणाला सुरुवात केली. ही वांग्याची भाजी मला अजिबात आवडत नाही, माई म्हणाल्या. माई वृद्धाश्रमात मागच्या वर्षी झालेल्या. तर रस्सा घ्या. तारा. जास्त तिखट सोसवत नाही, पोटाचा त्रास होतो. हे ऐकून एकमेकांकडे पाहून एक दोघं हसले. असं म्हणा ना माई की दह्याची वाटी हवी म्हणून. माईची रूम पार्टनर म्हणाली. माईनी जणू काही ऐकलंच नाही. तोवर ताराने सर्वांसाठीच दह्याच्या वाट्या तयार ठेवल्या होत्या. चला, दही कोणाला पाहिजे? एका ताटात दह्याच्या वाट्या घेऊन सर्वांजवळ जात पारू म्हणाली. कुणी बोललं नाही. पारूने सर्वांच्या ताटाजवळ एक एक वाटी ठेवली. छोट्या डब्यात असली साखर सर्व दह्याच्या वाटीत टाकली. टाक आणखीन साखर, दही आंबट आहे. बोटाने दही जिभेला लावत जनाजी म्हणाली. कावळ्याजी, तुम्हाला पाहिजे का साखर? नको, दही काय आजचं विरजन ना, कसा म्हणून आंबटपणा नाही. जनाजीला शह देत कावळे आजी म्हणाल्या. स्वतःशीच पारू हसली. तिकडे ताराही हसत होती. जेवण होता सर्वांनी आपापली ताटं उचलून बाहेर नेऊन ठेवली. हात धुवून सारे आपापल्या खोल्यांकडे निघाले. पारूनं टेबल पुसून काढली. सुधाकर भाऊ, आंघोळ करा आणि चला लवकर जेवाले, एक वाजून गेला. छोटू म्हणाला. मला टाईम आहे, महाराजाले सांग, ते गाई धुवून राहिले, म्हणजे घंटा दोन घंट्यांची फुरसत. तंबाखू अंगठ्याने घोटून ते गालात सरकवत आणि हात झटकत सुधाकर भाऊ म्हणाले. रवी काय करते? त्याचा आत्ताच शेणगोठा झाला, गाई धुवाले मदत करते महाराजाले. दुधाचा कॅन नळावर धुता धुता छोटू म्हणाला.
आज रविवार असल्याने आश्रमात भेटीला बरेच लोक येत होते. त्यातूनही दिवाळी झाल्याने मिठाईचे डबे घेऊनही बरेच येत होते. छोटू, आज दूध काढून ठेवलं ना जास्ती वास्ती? चहा पाणी करा लागन येणाऱ्याले, ताराने लगबगीने विचारलं. आंधीच ठेवलं काढून. आणि तेवढ्यात डॉक्टर संजयची गाडी आवारात शिरली. डॉक्टर साहेब आईले घेऊन आले वाटतं, छोटू म्हणाला. हो वाटतं तर खरं, सुधाकर भाऊ गाडीकडे बघत म्हणाले आणि आई प्रसन्न मुद्रेने खाली उतरल्या. हां छोटू, सुधाकर भाऊ काय सुरू आहे? आईनं विचारलं. काय नाही जी, काम. डॉक्टर मेश्राम आले काय? हो, पण रविवार आहे ना, सुट्टीचा दिवस. नंतर दोन दिवस बाहेरगावी जाणार आहे, सिस्टर बी जाणार आहेत, म्हणून आज दवाखाना सुरू ठेवला. लोक आले का पण? दिवाळीच्या आधीपासूनच बोर्ड लावून ठेवला होता. अय ताराबाई, चहा घी पाजता का नाही? दोन घंटे झाले माणूस इथं येऊन. डॉक्टर संजय किचनजवळ उभे राहत म्हणाले. दोन घंटे, दोन मिनिटं बी नसन झाले, हसत तारा म्हणाली. वृद्धांची जेवणं झाली का? आईने चौकशी केली. हो झाली, पण बाकीच्याचे व्हायचे आहे ना. तुम्ही जेवल्या का? नाही जी आई, सिस्टर यायचे आहेत ना. तुमचे हे बरं आहे, एकमेकीशी कडाकडा भांडाल पण जेवण मात्र सोबतच करणार, हसत हसत आई म्हणाल्या. त्यांनी सगळीकडे फिरून बघितलं. स्वयंपाक नीट वेळेवर झाला होता. वृद्धांची जेवणं वेळेवर झाली होती. दुधाची व्यवस्था नीट लावली गेली होती. हे काय आहे ग? गंजावरचं झाकण उघडीत आई म्हणाल्या. कालचं दूध. विरजण लावून टाका ना, खराब होईल दूध. आणि हा टेबल कोणी पुसला? नीट पुसा, पलीकडच्या टेबलावर भाताची शित्ता आहेत, आई म्हणाल्या. तारा पारू लगबगीनं फडके घेऊन निघाल्या. किती बी साजरं केलं तरी काही ना काही राहून जातेच, पारू मनाशीच म्हणाली. आईची नजर मोठी बारीक, काही सुटत नाही नजरेतून, तारा तोंडातल्या तोंडात पुटपुटत होती. घ्या, वर्षा आली. ये ग बाई, डॉक्टर साहेब तुम्ही जेवण करूनच जा, डॉक्टर मेश्रामांकडे बघत आई म्हणाल्या. डॉक्टर मेश्राम हे दिसायला उंचेपुरे व धडधाकट होते. त्यांना लोक डॅडीही म्हणत.
केव्हा आले आई? आत्ताच. संजू नाही आला? आला ना, असेल इथंच. सर्वांची जेवणं झाली, पण नंतरही आपापली कामं आटोपून एक एक जण येतच राहिला. वृद्धाश्रमाच्या किचनमध्ये अन्नपूर्णेचा वास होता. तिथे अन्न कधीच कमी पडत नव्हतं. एकदा कार्तिक एकादशीला पंढरपूरला जाणारे वारकरी पालखी घेऊन आश्रमात आले होते. असतील पंचवीस एक जण. आणि आईने चक्क पूर्णावरणाचा घाट घातला. असं कोणी आलं की त्यांना खूप आनंद व्हायचा. रोजच्याही जेवणाला कोणी ना कोणी बाहेरचं राहणारच हे ठरून गेलं होतं. वारकरी पुरणपोळीचं जेवण पोटभर जेवले. तिथल्या ध्यान सभागृहात जरा वेळ साऱ्यांनी आराम केला आणि मग चहा घेऊन प्रस्थानासाठी तयार झाले. आईने आरती तयार केली होती. आले तेव्हाही पालखीची पूजा झाली होती. आता निघते वेळीही पुन्हा पालखीची पूजा झाली. पालखीतल्या पांडुरंगाला बुक्का वाहिला, कृष्णमंजिरी वाहिली, फुलांचा हार घातला. तसे एक एक सगळेच फुले वाहून नमस्कार करू लागले. पांडुरंगाच्या पालखीला निरोप देण्यासाठी अख्खा वृद्धाश्रम तिथे उलटला होता. आणि जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल या नाम गजरात पालखी आश्रमातून निघाली. तेव्हा सर्वांच्या ओठांतून विठ्ठलाचा गजर होत होता. हात टाळ्या वाजवीत होते आणि डोळे ओले होते. जणू प्रत्यक्ष विठ्ठलच भेटून निघाला की काय असंच साऱ्यांना वाटत होतं. आणि विठू माऊली पालखीत बसून पुढच्या प्रवासाला निघाली होती. साऱ्यांच्या अंतरंगात एकच आवाज निनादत होता, विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.